नागपुर जिल्हा अंतर्गत येणाऱ्या मौदा पोलिसांनी पंचावन्न ब्रास वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या टिप्पर चालकाला ताब्यात घेऊन जेसीबी जप्त केला आहे. मौदा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या कुंभापूर गावालगत कन्हान नदीपात्रातून वाळूचे उत्खनन करून जुना कुंभापूर गावात हनुमान मंदिरामागे खाली जागेत साठा करून ठेवला होता. टिप्पर क्रमांक एम एच चाळीस सी एम पाच शून्य शून्य दोन या क्रमांकाच्या जेसीबीने वाळू भरत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून आरोपी विशाल लालबहादूर यादव, संदीप फौजदार यादव, दोघेही राहणार गिरधरपूर, आजमगड, उत्तर प्रदेश, हल्ली मुक्काम कापसी, नागपूर, प्रकाश दिलीप ठाकूर, राहणार कल्याणपूर, सिवनी मध्यप्रदेश, हल्ली मुक्काम दुर्गानगर, कळमना मार्केट, नागपूर यांच्या ताब्यातून टिप्पर, जेसीबी व पंचावन्न ब्रास वाळू असा एकूण बत्तीस लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. या प्रकरणी आरोपींवर कलम तीनशे तीन दोन, तीन पाच अन्वये गुन्हा नोंद केला आहे. घटनास्थळावरून आरोपी जावेद अन्सारी फरार असून त्याचा शोध सुरू आहे.